कोण आहे?
मॅडम आता
डोळस मॅडम, तुम्हाला पाच फोन केले आज पण मी. नमस्कार. पाच फोन केले मी तुम्हाला, पाच फोन. नमस्कार.
गाडी पाठवा म्हणा.
गाडी लवकर, एक गाडी लवकर लवकर पाठवा.
लय घाबरले
पूर्ण हरिण जखमी, पाय मोडलेला, एक सिंग तुटलेलं त्याचं. हा, लगेच. फास्ट.
काय झालं नेमकं?
हे लिंबागणेशच्या थोडं तीन किलोमीटर अंतरावर संगीत विद्यालय म्हणून तिथं अं, एका गाडीवाल्यांनी काळविटाला ओढून गेलेला आहे. महादेव जगदाळे यांनी मला फोन केला. मी लिंबागणेश पोलीस चौकीचे राऊतसाहेब यांना घेऊन माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये लिंबागणेश पोलीस स्टेशनसमोर आणलेला आहे.
वन विभागात कोण कोण आलं?
कोणीच आलेलं नाही आतापर्यंत. ते फक्त शेळके कर्मचारी आले तर.
तुमच्या अधिकारी तर फोन उचलणार. मी दहा वेळा फोन लावलाय, राऊत साहेबांनी पाच वेळा फोन लावलाय. वन विभाग काय करते नेमकं? आता कधी येणार आहेत ते न्यायला याला?
फोन लागला.
हां, कोण येणार न्यायला? आणि कधी याच्यावर उपचार होणार, कधी याला नेणार आणि कधी याला जगवणार? वन विभाग एवढं सक्षम आहे म्हणल्यावर.
पाय पाय खाली, खालचा पाय धरा ना, खालचा पाय.
पाय झटकीन त्या.
तुम्हाला बाहेर आहे ना अजून. तुम्ही जा मध्ये आता, तुम्हाला मध्ये थांबायचं, मध्ये बसा.
हा, बसा तुम्ही.
तुम्ही जा मध्ये शेवटी.
त्याला काय नाही, फक्त एकदा दरवाजा लावला, मुंडकं सोडून देतो.
हा, पुन्हा.
लॉक टाका मधलं.
नाही नाही, काय नाही.